ज्या इंदुरीकर महाराजांनी संपूर्ण आयुष्य कीर्तनामध्ये खर्ची घातलं, 8-8 दिवस पोराबाळांची गाठ भेट होत नाही. कीर्तन परंपरेला, कीर्तन क्षेत्राला एक असा आवलिया मिळाला की सगळा तमाशाकडे जाणारा वर्ग आपल्या कीर्तनाकडे खेचून आणणारा महात्मा म्हणजे इंदुरीकर बाबा आहे. ते इंदुरीकर बाबांना सुद्धा या समाजाने सोडलं नाही. महिला मंडळ, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, साखरपुड्याला जी मुलीच्या अंगावरती साडी येते ती मुलीचा बाप घेतो का नवरदेवाकडचे घेतात? हा, नवरदेवाकडचे घेतात ना. पण पोरीच्या ड्रेसवरून सुद्धा इंदुरीकर बाबांना ट्रोल करण्यात आलं. आज इथपर्यंत त्यांची मानसिकता गेली की हे असे ट्रोल करत राहिला समाज, या समाजाकरता मी इतकं केलं, काय नाही केलं इंदुरीकर बाबांनी. स्वतःची शाळा उभी केली, अनेक गरजू लोकांना मदत करतात, अनेक गरजू विद्यार्थ्यांचं पालनपोषण करण्याचं काम इंदुरीकर बाबांच्या माध्यमातून होतं. ज्यांनी वेडा उचलला शेवटच्या श्वासापर्यंत हा समाज सुधारावा, समाज प्रबोधनाचं काम करावं, अशा इंदुरीकर बाबांना सुद्धा या समाजाने सोडलं नाही. इथपर्यंत आले बाबा की 2-3 दिवसात आज इंदुरीकर बाबा निर्णय घेतील की समाज जर असाच बेभान होऊन माझ्यावर तुटून पडत राहिला तर या 2-3 दिवसांपासून असा निर्णय घेतोय की स्वतः कीर्तन बंद करतो, कीर्तनच करत नाही. एवढा त्रास या समाजाने इंदुरीकर बाबांना दिला. पण खरं सांगू, इंदुरीकर बाबांनी कीर्तन थांबवू नये या मताचा मी आहे. कारण आज तरुण वर्ग कीर्तन क्षेत्राकडे आकर्षित करण्याचं काम कोणी केलं तर ते इंदुरीकर बाबांनी केलं. आज कीर्तन म्हणजे ज्यांना काय माहित नाही अशी असणारी लोक सुद्धा या कीर्तन क्षेत्राकडे वळली. ह्यात मोठं कार्य कोणाचं असेल, मोठा वाटा कोणाचा असेल तर ते इंदुरीकर बाबांचा आहे. आणि माझी मानसिकता अशी आहे, इंदुरीकर बाबांनी जर जाहीर केलं ना की कीर्तन बंद करावं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या कीर्तनकारांनी त्यांच्या घरासमोर उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना हात जोडून विनंती केली पाहिजे, बाबा तुम्ही तुमचा निर्णय मागं घ्या, या महाराष्ट्राला आणि या वारकरी संप्रदायाला आज इंदुरीकर बाबांच्या कीर्तनाची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.